म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंदकेसरी सर्जा सुद्धा मैदानात दाखल होतोय, दाखल झाला आता पाहू शकता. किती वाजता निघाला होता पोरांनो? पहाटे 5ला निघाला होता का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, पुणे जिल्ह्याचा दशम हिंदकेसरी बकासुर सुद्धा रेठरे धरणच्या मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, मानघरकरांचं वादळ सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलंय?
आहे चांगलं नियोजन शेटने केलं.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. नेर्लेकरांचा राजा पण आलाय. दादा, तुमचं नाव काय?
सागर शेठ.
बरं बरं, आणि आज कोणाबरोबर पळणार आहे राजा?
वाटेगावचा.
वाटेगावच्या बैलाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181 सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज संजीवन सचिन शेठ दोघांनी केले.
बरं, पण पायरा अजून तुम्हाला माहित नाही, पण मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मोठ्या मैदानात दाखल झालाय.
पहिला काय आज माहित नाही.
आणि अजून दुसरी कोणती आणलीत बैल?
म्हणजे एकच आणताय.
एकच आणलाय. बरं, चला खूप खूप शुभेच्छा.
मुरुम यांचा हिंदकेसरी सुंदर पण दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. कारुंडेचा हिंदकेसरी चिक्या सुद्धा दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज लांब आलाय, कसं काय नियोजन असणार पाहिजे तुम्हाला? मित्रांनो, करंजे पुलचा छोटा बाजी पण दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या ओपनच्या मैदानामध्ये. बाजी. मित्रांनो, वाईकरांचा नंद्या सुद्धा दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज नंद्या कोणासोबत पळणार आहे, कसं काय?
इथलाच बैल.
इथलाच बैल आहे. बर, गट वगैरे काय काय आलं नाही ना अजून?
नाही, गट आता पडलाय.
चला शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
ते 32 शिराळा.
बरं, आज कोणती बैल आणलेत कसं काय?
ह्यो घरचा साज आणलाय एक ह्यो पांढरा लाडक्या आणि तो तुफान, ब्लॅक तुफान.
बर, लाडक्यान तुफान. आज काय घरची गाडी पळणार आहे?
घरचीच गाडी पण.
अरे वा, प्रथमच नियोजन करण्यात आलंय का कसं काय?
हा, ह्या घरची गाडीचं पहिल्यांदाच नियोजन केलं, पहिल्यांदाच नियोजन.
पहिल्यांदाच. बर, आज घरची गाडी पळवण्याचा निर्णय का घेतला म्हणजे?
आता दोन सेपरेट सेपरेट वैयक्तिक वेगवेगळे पळवत होतो, एकदा बघूया म्हटलं आपली घरचीच गाडी काय करत काय करत.
बर बर बर, घरची गाडी म्हणजे एक प्रकारे एक्सपेरिमेंटच केले म्हणावं लागेल आज.
बरोबर, हा एक महिना झाला नियोजन चाललंय म्हणून घरची.
बर बर बर. कोणत्या खांदी पोहतो हा लाडके?
हा डावीन पळणार आणि तुफान उजवीन पळणार.
लाडके दहावी आणि पलीकडचं उजवीन. बर बर, आता काय लॉट वगैरे अजून नाही काय काय?
काहीच नाही अजून काय, थोड्या वेळात कळेल.
बर बर, कळेल थोड्या वेळामध्ये. फाटी वगैरे पाहिली कशी वाटते काय?
पाहिलं, एक नंबर फाटे आहे, चांगलं नियोजन आहे.
बर, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये किती गुलाल झाले त्यांची कसं काय आत्ता सध्या?
13-14 गुलाल झाले.
बर बर बर, म्हणजे आपल्या सातारा वगैरे भागामध्ये येतं का कधी?
साताऱ्या वगैरे भागात येतोय आम्ही, पण त्यावेळेस काय जरा नियोजन फसलं होतं, बैल जरा इंजरी होता तो, म्हणजे ना एक 2-3 वेळा गट पास वगैरे झाले त्या सीझनला.
हा, बर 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 बर,
बघूया काय होते नियोजन, काय करते.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडचा सोन्या सुद्धा आलाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. शिरसवडीकरांची हिंदकेसरी रायफल सुद्धा दाखल झाले बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माटेकडे येनपूर.
बर, आज कोणता बैल आणलाय, काय नाव? काय?
लक्ष आणलाय.
लक्ष आलाय मित्रांनो. या भागामध्ये प्रथमच आलाय का कसं?
हो, या भागात प्रथमच आलाय.
बर बर, कसं वाटतंय? फाटी वगैरे पाहिली का आत्ताच उतरलाय बैल?
आता जस्ट उतरलाय.
बर.
आता बघू, आता पाठी दाखव.
चालू सीझनला कसं काय मैदान वगैरे कुठली झाली काय?
मैदान झाली ती 4-5 मैदान झाली.
बर बर.
हो.
बैल दिसायला एकदम म्हणजे जबरदस्त ठेवलाय तुम्ही.
हो.
फिटनेस वगैरे एकदम.
फिटनेससाठी एकदम परफेक्ट.
आज पायऱ्याचं नियोजन वगैरे कोणासोबत असणार काय?
आज नियोजन आमच्या भावने केलंय.
बर बर, चला शुभेच्छा. मैदानाची फाटी पाहू शकता मित्रांनो आपण, खूप सुंदर अशी फाटी आहे बघा.